मित्रांनो, माझं नाव मिलिंद सुर्वे आहे. जन्मजात मी नाशिकलाच राहायला. बऱ्याच वर्षापूर्वी माझे बाबा गावातून नाशिकला आले आणि काबाड कष्ट करून त्यांनी हे घर विकत घेतले. माझे आई वडील, माझी बायको व माझे तीन मुलं, एक मुलगा आणि दोन मुली, असा आमचा सुखी व आनंदी परिवार. तसं मी एक टॅक्सी चालक आहे आणि मागच्या पंधरा वर्षापासून मी इथेच नाशिकलाच टॅक्सी चालवत आहे. बऱ्यापैकी माझी कमाई होत असे. माझी बायको व माझे आई वडील घरातूनच पापड, लोणचे इत्यादी पदार्थांचा व्यवसाय करत आहे. त्यामुळे त्यातही बऱ्यापैकी कमाई व्हायची. त्यामुळे आमच्या संसारात कुठल्याही गोष्टीची कधीच उणीव भासली नाही आम्हाला. नित्यनेमाने माझी सकाळी सहा वाजता टॅक्सी चालवायला सुरुवात व्हायची आणि संध्याकाळी सहा सातच्या आसपास मी घरी यायचो आणि उरलेला वेळ मी माझ्या बायको, मुलांसोबत व आईवडिलांसोबत घालवायचो. कधीकधी लांबचे भाडे भेटले की मला घरी परतायला रात्रीचे एक दोनही वाजायचे. ती रात्र आजही माझ्या स्मरणात आहे, जेव्हा एका पॅसेंजरला त्याच्या ठिकाणावर सोडून मी परत घरी यायला निघालो होतो. साधारण रात्रीचे एक वाजले होते. डिसेंबरचा महिना, कडाक्याची थंडी पडली होती सगळीकडे. त्या सुमसाम रस्त्यावर मी माझी टॅक्सी व्यवस्थितपणे मध्यम गतीने चालवत होतो आणि तेव्हाच माझी नजर रस्त्याच्या कडेला गेली. त्या रस्त्याच्या कडेला एक म्हातारा आणि म्हातारी थंडीने अगदी कुडकुडत होते आणि ते अक्षरशः रडत होते. तसं मला प्रश्न पडणे साहजिकच होते की इतक्या रात्री हे म्हातारे जोडपे आणि या कडाक्याच्या थंडीत काय करताय, पण त्यांचे रडणारे चेहऱ्यांकडे पाहत मी जास्त विचार केला नाही. मी माझी टॅक्सी रिव्हर्स घेतली आणि त्या वृद्ध जोडप्यांजवळ माझी टॅक्सी थांबवली आणि टॅक्सीतून उतरत मी त्या वृद्ध जोडप्यांजवळ गेलो. ते दोघे म्हातारा व म्हातारी थंडीमुळे अगदी थरथरत होते. त्यांची अशी अवस्था पाहून मी त्यांना विचारले, अहो आजी आजोबा, तुम्ही एवढ्या कडाक्याच्या थंडीत आणि एवढ्या रात्री इथे काय करताय? तुमचं घर कुठे आहे आणि तुम्ही इथे कसे आलात? काहीसे रडक्या स्वरात आणि माझ्यासमोर हात जोडत तो म्हातारा आणि म्हातारी मला म्हणाले, बाळा, दोन दिवस झाले पोटात अन्नाचा एक कणही नाही. काही खायला मिळेल तर लय उपकार होतील तुमचं.
त्या वृद्ध जोडप्यांना अशा दयनीय अवस्थेत पाहून अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आले. पुढची जास्त चौकशी न करता मी त्या दोघांना आपल्या टॅक्सीत बसवले व काही अंतरावर असलेल्या एका ढाब्याजवळ माझी टॅक्सी थांबवली व त्या वृद्ध जोडप्यांना मनसोक्त जेवण करू दिले. ढाब्यावर एखादा दुसरा कस्टमर टेबलावर बसलेले दिसत होते मला, पण ते कस्टमर व ढाब्याचा मालक सारखे माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. त्या वृद्धांचं जेवण झाल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या जागेवर मी त्यांना सोडले. त्या रस्त्यापासून खाली जाणारी एक पायवाट होती. मी माझी टॅक्सी थांबवली. ते दोघे वृद्ध गाडीतून उतरले, हात जोडून माझे आभार मानले आणि हळूहळू एकमेकांना आधार देत ते त्या पायवाटेने पुढे पुढे आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागले. मी त्या दोघे म्हातारा म्हातारीला जास्त काही विचारले नाही, काही चौकशीही केली नाही. पण एक विचार माझ्या मनात आला की आज मी त्यांना जेवण दिले, पण उद्याचं काय? त्यांना खायला अन्न कुठे मिळेल? त्यांच्याकडे तर पुरेसे पैसे पण नाही. काही पैसे जर मी त्यांना दिले असते तर निदान उद्याची त्यांच्या जेवणाची सोय तरी झाली असती. एवढी तर मी त्यांना मदत करू शकतो. म्हणून मी लगेच त्याच पायवाटेवरून चालत त्यांच्या घरापर्यंत पोहोचलो. ते घर अतिशय चांगल्या स्थितीत होते. घराभोवती भले मोठे अंगण होते, भली मोठी जागा होती. बाहेरून ते घर पाहिले. घरात अंधार दिसत होता. कदाचित ते दोघे वृद्ध झोपले असावेत. म्हणून मी मागे फिरलो आणि आपल्या टॅक्सीजवळ आलो. टॅक्सी स्टार्ट केली आणि थेट घर गाठले. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच याच मार्गाने जाणाऱ्या एका पॅसेंजरला त्याच्या ठिकाणावर सोडले. तिथून काही अंतरावर त्याच दोघा वृद्धांचे घर होते. म्हणून मी माझी टॅक्सी त्याच रस्त्यावर वळवली. टॅक्सीतून उतरलो आणि त्या दोघा वृद्धाच्या घराच्या दिशेने जाऊ लागलो. त्यांच्या घराजवळ येऊन पाहतो तर काय, तेथे ते घर नव्हते. दूर दूरपर्यंत जमीनच दिसत होती. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वास बसत नव्हता. तेव्हाच तिथून जाणाऱ्या एका व्यक्तीने मला हाक देत विचारले, ओ भाऊ, नवीन दिसताय इथे आणि एवढे निरखून काय पाहताय तुम्ही? तेव्हा मी त्या व्यक्तीला काल रात्री घडलेला सगळा प्रसंग सांगितला. हे ऐकल्यानंतर तो व्यक्ती आश्चर्यचकित झाला व मला म्हणाला, हे कसे शक्य आहे? दोन दिवसापूर्वीच त्या वृद्ध दाम्पत्याला फसवून त्याच्या तिन्ही मुलांनी त्याच्या प्रॉपर्टी कागदपत्रावर सह्या घेतल्या आणि ती प्रॉपर्टी एका बिल्डरला विकली.
आपापले पैसे घेऊन ते तिन्ही मुले आपल्या बायकांसोबत आपापल्या वाटेने निघून गेले, आपल्या वृद्ध आईवडिलांना इथेच एकटे सोडून. ते वृद्ध दाम्पत्य दोन दिवसापासून उपाशी होते. आपली भूक भागवण्यासाठी ते वृद्ध दाम्पत्य त्या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्याजवळ हात जोडून काहीतरी खायला मिळेल म्हणून ते तळमळत होते. आणि तेव्हाच एका भरधाव येणाऱ्या डंपरने त्या वृद्ध दाम्पत्याला उडवले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला, असे सांगत ती व्यक्ती तिथून निघून गेली. हे ऐकल्यानंतर मला विश्वासच बसत नव्हता. म्हणजे काल रात्री मी ज्यांना माझ्या टॅक्सीत बसवले ते सर्वसाधारण नव्हते, ते त्या वृद्ध दाम्पत्याचे भूत होते ते. म्हणून तो ढाबेवाला व काही कस्टमर माझ्याकडे विचित्र नजरेने का पाहत होते ते आता मला कळाले. मी त्यावेळी काहीसा घाबरलो होतो, पण त्याहूनही माझे डोळे पाणावले. काय स्वार्थी जग आहे हे! खरंच कलयुगच म्हणावं. आपल्या सख्या वृद्ध आईवडिलांना फसवून ते मुले आपापल्या बायकोंसोबत निघून गेले. किती निर्दयपणा आहे हा! त्या मुलांना जराही दया नाही आली. आजवर अशा बऱ्याच गोष्टी मी ऐकत आलोय, पण आज अक्षरशः ही गोष्ट घडताना मी पाहतोय. हे जग किती बदललंय. हे जग माणुसकी नावाची गोष्ट हरपून बसलंय. किती स्वार्थी, धूर्त आणि निष्ठुर होत चालली माणसं. या जगात रक्ता रक्ताच्या नात्यालाही काही किंमत राहिलीच नाही.
मित्र हो, या अनुभवाबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि त्यासोबत लाईक्स आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.
तुमच्याकडेही असे काही अनुभव किंवा गोष्टी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवर तुम्ही ते पाठवू शकता.